uddhav thackreay Sharad Pawar यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. सिल्वर ओकवर पवार आणि ठाकरेंमध्ये बैठक सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात या बैठकीत चर्चा होतीये का असं म्हटलं जात आहे. आधी ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत दिले गेले, आता मात्र पवारांसोबत चर्चा केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीनं एकत्र लढवण्याबाबत पवारांचे प्रयत्न आहेत. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य आणि संजय राऊत सुद्धा सिल्वर ओकवर आहेत असं कळतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी चेतन सावंत यांच्याकडून. चेतन, काय नेमकं बैठकीदरम्यान घडतंय? आता सध्याच्या क्षणाला किती नेते तिथं उपस्थित आहेत?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं असेल तर उद्धव ठाकरे हे सिल्वर ओकवर पोचलेले आहेत. आपण पाहिलं असेल एक फोटो देखील आता या बैठकीचा पुढे आलेला आहे. त्यामध्ये आपण पाहतोय तर शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, संजय राऊत आहेत आणि जयंत पाटील देखील आहेत. महत्त्वाचे 5 नेते हे या बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक सुरू झालेली आहे आणि आपण पाहिलं असेल तर खरं तर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला भेटत होतं.
हम्म हम्म
त्यानुसार प्रतिक्रिया देखील नेत्यांच्या येत होत्या. संजय राऊत थेटपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वबळावर लढवायच्या असं देखील म्हणत होतं, तशी कार्यकर्त्यांची मागणी असं देखील म्हणत होतं.
हम्म हम्म
त्यामुळे एकंदरीतच यामध्ये आपण पाहिलं असेल तर आपण जर पाहिलं असेल तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर खरं तर महाविकास आघाडीमध्ये काहीतरी बिघाडी आहे का हे चित्र आपल्याला पाहायला भेटलं होतं.
हम्म
महाविकास आघाडीच्या बैठका थांबल्या होत्या, त्या संयुक्त बैठका झाल्या नव्हत्या, कोणतीही पत्रकार परिषद झाली नव्हती. या अनुषंगाने बराच काळ हा उलटून गेला होता.
हम्म हम्म
मात्र कोणतीही हे आपण पाहू शकतो तर महाविकास आघाडीकडून आपण पाहिलं तर कोणतीही ॲक्शन घेण्यात येत नव्हती. त्या अनुषंगाने आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भेट होत आहे. मात्र या भेटीनंतर या भेटी संदर्भातली कोणतीही माहिती काँग्रेसच्या नेत्यांना नसल्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे.
हम्म
काँग्रेसला या संदर्भातली कोणतीही माहिती नाही आहे.
हम्म हम्म
ही भेट संयुक्त भेट आहे ज्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये होते आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील या संदर्भात चर्चा होणार आहे.
जी
त्याचबरोबर महाविकास आघाडीची पुढील रणनीती काय असेल, येणाऱ्या पुढच्या निवडणुकांना कसे सामोरे जायचं आहे हे देखील यावर देखील चर्चा होणार आहे. कारण की संयुक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील यांना सर्वाधिक संधी भेटावी अशी इच्छा असते आणि ही इच्छा प्रमुख नेते पक्षाचे किंवा पक्षप्रमुख असतील हे या त्यांच्याकडे इच्छा ही बोलून दाखवली जाते आणि त्या अनुषंगाने पक्षप्रमुख हे निर्णय घेत असतात.
हम्म हम्म निश्चित, अगदी हम्म
तशीच इच्छा ही ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी बोलून दाखवली होती.
अगदी. आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटक पक्षांचे जे मुख्य नेते आता भेटलेले आहेत ते नेमके काय निर्णय घेत आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
आणि
पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीसाठी.